तर हे बघा भांडे घासून घेते मी आणि हे कप वगैरे आहेत ना, म्हटलं सगळं घासून घ्यावं तिथल्या कडाप्याचं आणि म्हणजे पटकन क्लीन होऊन जाईल. आणि काय होतं, सारखी धूळ बसते. हे बघा किती सारी धूळ बसली आणि ह्यांचा जास्त वापर होत नाही. हे जे कप आणि ग्लास आहे ना यांचा जास्त वापर होत नाही. करीत जाऊ आता अशी छान डिश डिश वगैरे पण एखादा चांगला पदार्थ सर्व करत जाऊ याच्यामध्ये. आणि आता हा जो कडापा आहे ना तर तो कडापा पूर्ण मी आता घासून वगैरे घेणार आहे, निरमाचं पाणी करून पुसून घेणार आहे. आणि मग ह्या ज्या बरण्या आहेत ना सगळ्या व्यवस्थित तिथं लावून देणार, म्हणजे ती गोष्ट माझी व्यवस्थित क्लीन होऊन जाईल. आणि हे मी आता का करते की ना आला गाडीचा आवाज <laughs> तर हे मी आता का क्लीन करते की उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्ट मग कसं थोडंसं बाहेर फिरायला जाऊ म्हटलं, सुट्टीचा दिवस आहे आणि दाजींना पण सुट्टी आहे. तर मग म्हटलं आज हे काम जर केलं दिसायला पण छान वाटेल, फ्रेश वाटेल आणि उद्या मला वेळ मिळेल जास्त. तर म्हटलं चला. आणि बघा किती घाण दिसते तुम्हाला, खूप धूळ जमा झालेली आहे. कारण कसं आहे ते कडाप्यावर तुम्ही बघितली खूप अशी घाण साचलेली, कारण आपलं चिमणी वगैरे काही नाही, खिडकी पण नाही. आणि मग जो आपण फोडणी दिली ना ती सगळी त्या काचेवर जमा, ते दोन दिवस झाले की लगेच तशी होती. दोन दिवसाला तो कडापा आहे ना ते तिन्ही मला क्लीन करावं लागतात, नाही तो खूप घाण होऊन जाते. तर हे बघा हे आता कडापे ना एवढे चांगले क्लीन करून घेते मी, एक एक करून घेते, म्हणजे काय होईल एक एक करून घेते म्हणजे कसं जास्त राडा पसारा दिसणार नाही. भांडे वगैरे किचन सगळं आवरून झाले, फक्त एवढं पुसून घ्यायचंय मला आता. पुसलं किती क्लीन दिसतंय. तर हे बघा खूप असे मस्त हे जे आहे ना काचाचे हे पुसून झाले. हा एवढा कोपरा सगळा क्लीन केलेला आहे मस्तपैकी. आता ह्या बरण्या लावून देते मी. आता एका त्या बरण्या सगळ्या आहे ना त्या लावून देते मी. आणि बघा मस्तपैकी क्लीन झालेलं आहे. आणि भरपूर म्हणजे जास्त दोन दिवस झाले की लगेच खराब होते, जास्त वेळ पण लागत नाही त्याला. आणि बघा माझे चेहरा कसा दिसतोय, डोळे वगैरे असे जरा धोधरल्यावानी दिसतायत.
कारण ना तब्येत माझी बरोबर नाही आहे. गोळ्यांची रिॲक्शन, ही मान आहे ना माझी सारखी दुखती. असं करायला गेली का लगेच ही साईडची दुखती इथं शिर. उशी घेतल्यामुळे होते का कशी होते काय कळत नाही, पण जास्त मान खूप दुखती आहे. आणि दवाखान्यात पण जाऊन आले आणि मग गोळ्या औषधं वगैरे सगळे घेतले. तर आता अगोदर हे सगळं करते आणि मग तुम्हाला व्यवस्थित मी सांगते, बोलते. तर हे बघा, ही तर सगळी लावून देते मी बरण्या आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते कसं दिसतो ते. तर हे बघा, खूप असं मस्त आवरून दिलेलं आहे मी. तर हे बघा, खूप असं मस्त आवरून झालेलं आहे आणि बघा किती छान लावलेले आहेत मी. भांडे वगैरे लावून दिले तिथं, एकदम घासून एकदम क्लीन झालंय. हे सुद्धा किचनचे हे जे आहे ना फरची ही स्टाईल ही सुद्धा थोडी थोडी हात मारून घेतलाय, फक्त इथं खालची राहिलेली आहे. म्हटलं हे पण थोड्या वेळाने मारून घेते, हात मारून घेते म्हणजे छान दिसत. हे बघा मस्त झाले.
हाय.
आता हे बघा आपली दीदी आणि पिल्लांना दूध ठेवले तिनं तिथं पाठीमागं, आणि मागच्या दाराला आहे आपली पिल्लं. हे बघा पिल्लू कसे बघत हा शनू, ओ भुका लागली बाबू तुम्हाला, तोंड सुकले. आणि बघा दीदी, तर ह्या बघा मस्त टीव्हीचं हे जे आहे ना दीदीनं सगळं क्लीन करून घेतलं, टीव्ही पण क्लीन केलाय सगळा. बघा कुठंच घाण वगैरे दिसत नाही आता. आणि हे बघा कॉम्प्युटरचा सेटअप बॉक्स पण चांगला क्लीन केलाय दीदीनं. आणि हे जे आहे ना हे अगोदरचंच आहे त्याच्यावर. हे बघा हे सगळं केलं. आपल्या इथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, खूप अशी मस्त ठेवलेली इथं. पूजा बघा अशी मस्त देवपूजा झाली संध्याकाळच्या टायमिंगला. आणि हे बघा इतके सारे भांडे घासून झालेत माझे. आणि बघा काम आवरता आवरता आम्हाला वाजले आहे दहा. आणि वेळ कुठे जातं काही समजत नाही कामामध्ये. इतक्या दहा वाजलेले आहेत आणि असाच टायमिंग होत असतं रोज. आणि आता जेवण झालं, थोडंसं शतपावली फिरायला पण जात असते मी. आणि तर चला आजचा हा व्हिडिओ इथं संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. कारण घरातलं काम, मुलं आणि प्लस यूट्यूब सगळं खूप तारेवरची कसरत आहे मॅनेज करताना. पण चालू आहे आपलं थोडं थोडं. <laughs> आणि आवाज होते त्याच्यामुळे दीदी जरा हळूच लावतीये, कारण पिल्लं काय होतं तिकडे जातात, त्याच्यामुळे ते आम्ही लावून ठेवतो दार. तर आणि हो सांगायचं राहिलं होतं, हे बघा ही माझी मान आहे ना सारखी दुखतीये, काय करावं काय समजत नाही. दवाखान्यात जाऊन आले, गोळ्या औषधं घेतल्या आणि हे बघा चेहऱ्यावरती सूज आलेली आहे थोडीशी. तर त्याच्यात पण दोन तीन दिवस झाले सारखं गोळ्या औषधं खाते मी. तर तुम्हाला माझा चेहरा बघा असा सुजल्यावानी दिसतोय. आणि म्हटलं चला आता सांगूया. आणि श्रावण महिना धरला होता मी, खूप एक्सायटेडमध्ये मी तुम्हाला पण सांगितलं. तर इथून पुढे म्हटलं विचार करूनच काही गोष्टी जेव्हा पूर्ण होतील तेव्हा शेअर करत जाऊ, अगोदर नाही करणार. तर दहा दिवस आठ दहा दिवस श्रावण महिना मी धरला, पण नंतर काय झालं की माझा चेहरा सुजला. मग डॉक्टर म्हणतो मला रक्ताची कमतरता असेल त्याच्यामुळे चेहरा सुजलेला दिसतोय. तर मग म्हणलं उपवास वगैरे नको आहे सध्याला, बंद करूया. आणि फक्त सोमवार आणि शनिवार एवढे दोन उपवास पकडणार मी श्रावण महिन्यातले, कारण याच्या आधी मी भरपूर उपवास केले. पण आता ह्यावेळेस काय झाले, आपली तब्येत साथ देत नाही, तर आपलं शरीर पण महत्त्वाचं आहे आणि प्लस एनर्जी लागते क्लासला पण, आणि मुलं स्वयंपाक वगैरे सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात घरात. आणि आपल्याला जरी मुलं आता दीदी मोठी आहे पण पुढं कोण आपल्यालाच करावं लागतं, कारण तिचा पण तिला अभ्यास असतो सगळं नाही का. आणि अकरावीला आहे ती, तर म्हटलं जाऊ द्या. तर आजी मला म्हटले नको धरू तू, कारण तुला सहन होत नाही आहे. तर म्हटलं जाऊ द्या. तर म्हटलं हे पण तुम्हाला शेअर करूया. तर आपला आता फक्त सोमवार आणि शनिवार हाच उपवास राहील. आणि व्हिडिओची एंडिंग जी आहे ना तर आपल्या दीदीबरोबर करते मी. तर हे बघा, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला, कारण भरपूर वर्ष झाले आपलं चॅनल अजून काही ग्रोथ होईना, नेमकं काय प्रॉब्लेम ते समजाना, की चॅनल बंद करूया दुसरं ओपन करूया ते पण कळत नाही. तर नक्की कमेंट करून सांगा काय करायला हवं. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.